ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर प्रेस करा यांनी कर एक विधान केलेलं आहे आणि अत्यंत विधान आहे जयंत पाटला संदर्भात भूपी सारखे आहेत राजकारणा राजीनामा भाऊ पाटलां या संदर्भात आमचं महायुतीच सरकार आहे भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींच किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपनी त्याची नोंद घेतली पाहिजे राष्ट्रवादीच्या बद्दल असेल पाई जे। पाई जे। तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदेसाहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे याबद्दल मला काहीही माहिती नाहीये कारण या सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आत्ताच तुमच्या पुढे आलो बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र एखादी गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा अच्चा प्रकारचे प्रश्न विचारतात परंतु मी याच विचाराचा आहे कोणी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असला तरी आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा एक वेगळी महाराष्ट्राची संस्कृती आहे जे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा हा राजकारणामध्ये दाखवला गेला पाहिजे आणि प्रत्येकानी बोलत असताना वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे, चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये आणि संविधानाने आणि घटने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना समाजामध्ये <coughs> सलोखा राहील आणि वातावरण चांगलं राहील याबद्दलचाच प्रयत्न हा सर्वांनी करायचा